तुळजापूर देवदर्शन उरकून सोनारसिद्धचे दर्शन घेऊन पंढरपूरच्या दिशेने निघालेल्या भाविकांच्या कारला समोरून भरधाव कारची जोरात धडक बसली. या भीषण अपघातात 5 जणांचा जागीच मृत्यू झाला, तर 6 जण गंभीर जखमी झाले. हा अपघात गुरुवार 30 मे रोजी सायंकाळी 6च्या सुमारास मोहोळ तालुक्यात शेटफळ हद्दीत झाला. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी: अपघातातील कार MH 12 HF 3496 मधून 30 मे रोजी 11 भाविक तुळजापूर येथे देवदर्शन उरकून पुढे कुर्डुवाडीत सोनारसिद्ध येथे गेले. येथील देवदर्शन उरकून पुढे पंढरपूरला जात असताना संध्याकाळी 6 वाजता आष्टी गावच्या हद्दीत कारमधील लहान मुलगा सिद्धार्थ मारुती सूर्यवंशी, वय 6 महिने, हा खूप रडू लागला. चालक विशाल माने याने कार रस्त्याच्या डाव्या बाजूस उभी केली. त्याचवेळी समोरून येणाऱ्या भरधाव कारने रॉंग साईडने येऊन धडक दिली. या अपघातात गंभीर जखमी होऊन सृष्टी अण्णा सूर्यवंशी वय 7, जगुबाई धनाजी सूर्यवंशी वय 50, विशाल राजाराम माने वय 30, सुवर्णा पांडुरंग बाबर वय 42, लहान बाळ सिद्धार्थ अण्णा सूर्यवंशी वय 6 महिने हे 5 जण जागीच ठार झाले. तर कोंडाबाई किसन पवार वय 70, सुनीता अण्णा सूर्यवंशी वय 45, अजय धनाजी सूर्यवंशी वय 25, ऋतुजा विशाल माने वय 23, त्रिशा पांडुरंग बाबर वय 13, आद्विका विशाल माने वय 2.5 वर्ष हे 6 जण गंभीर जखमी झाले. त्यांना खासगी रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आले. दरम्यान या प्रकरणी कारचालक डॉक्टर धीरज दिलीप सरोदे यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक प्रशांत भागवत हे करत आहेत.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.